आपण पाहत आहात Karad today news.
Pune Bangalore महामार्गावर सहा पदरीकरणांतर्गत कराडनजीक Kolhapur Naka ते नांदलापूर दरम्यान होत असलेले सिंगल पिलरवरील सहा पदरी उड्डाणपुलाचे सेगमेंट बसवण्याचे काम आज पूर्ण झाले. आज धोंडेवाडी येथील कंपनीच्या कास्टिंग यार्डमधून या उड्डाणपुलाचा शेवटचा सेगमेंट कराड येथे आणण्यात आला. विधिवत पूजन करून Kolhapur नाक्यावर शेवटच्या गाळ्यात आज हा सेगमेंट बसवण्यात आला. सुमारे पाच किलोमीटर अंतर असलेल्या या युनिक उड्डाणपुलाच्या एकूण ब्याण्णव पिलरवर एक हजार दोनशे तेवीस सेगमेंट बसवण्यात आले आहेत. या पुलाचे दोन ऑक्टोबर दोन हजार तेवीसपासून दोन टप्प्यात काम सुरू करण्यात आले होते. पहिल्या टप्प्यात हॉटेल ग्रीन पार्क ते ढेबेवाडी फाटा, तर दुसऱ्या टप्प्यात नोव्हेंबर दोन हजार तेवीसपासून ढेबेवाडी फाटा ते Kolhapur नाका दरम्यान सेगमेंट बसवण्याचे काम सुरू झाले होते. या उड्डाणपुलाला चाळीस मीटरचे चौऱ्याहत्तर, एकतीस मीटरचे सहा तर तीस मीटरचे अकरा असे एकूण एक्क्याण्णव गाळे आहेत. चाळीस मीटरच्या गाळ्यात चौदा तर तीस व एकतीस मीटरच्या गाळात अकरा सेगमेंट बसवण्यात आले आहेत. अदानी कंपनीचे अधिकारी सेफ्टी इन्चार्ज महेश चाबुस्कवार, प्रकल्प अधिकारी नागेश्वर राव, डी पी जैन कंपनीचे प्रोजेक्ट मॅनेजर अशोक जराळे व त्यांची संपूर्ण टीम यावेळी उपस्थित होते. सदर उड्डाणपुलाचे सेगमेंट धोंडेवाडी येथील कास्टिंग यार्डवरून आणण्यासाठी डी पी जैन कंपनीचे तीन पी आर ओ तसेच सेफ्टी वर्कर, सुरक्षा रक्षक यांनी गेली दोन वर्ष मोलाची कामगिरी बजावली आहे. या उड्डाणपुलासाठी सेगमेंट बसवताना अदानी तसेच डी पी जैन कंपनीने संपूर्ण सुरक्षा व्यवस्था बाळगली होती.